नमस्कार शेतकरी बांधवांनो, तुम्ही ही PM किसान योजनेच्या 20व्या हप्त्याची जर वाट पाहत असाल तर शेतकरी बांधवांनो, तुमची प्रतीक्षा आता संपलेली आहे. कारण PM किसान योजनेच्या 20व्या हप्त्याबाबतची तारीख समोर आलेली आहे आणि दिवसही ठरलेला आहे. त्यामुळे आता तुम्हाला कोणत्याही अफवांवरती विश्वास ठेवायचा नाही. तुम्ही म्हणाल असं का म्हणतोय बाबा, कारण PM किसान योजनेच्या 20व्या हप्त्याबाबत अनेक तारखा समोर आल्या होत्या. त्यामध्ये 8 तारीख असेल, 18 तारीख असेल, परंतु कोणत्याही तारखेला PM किसान योजनेचे पैसे शेतकऱ्यांना मिळाले नाहीत. कारण की त्या तारखा काही कारणांमुळे रखडल्या गेल्या किंवा पुढे ढकलल्या गेल्या व त्या, परंतु आता फिक्स तारीख जी आहे ती सर्व शेतकऱ्यांना जाहीर करण्यात आलेली आहे. या तारखेबाबतची अधिकृत माहिती देखील केंद्रीय कृषी मंत्री शिवराज सिंग चौहान यांनी जाहीर केलेली आहे. ही तारीख म्हणजे 2 ऑगस्ट 2025. 2 ऑगस्ट 2025 रोजी सर्व शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये PM किसान योजनेचे 2000 रुपये जमा होण्यास सुरुवात होणार आहे. याबाबतचा कार्यक्रम देखील पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचा UPमध्ये फिक्स करण्यात आलेला आहे. त्यामुळे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचा 2 तारखेला कार्यक्रम फिक्स असल्यामुळे आता सर्व शेतकऱ्यांना त्यांच्या खात्यामध्ये 2000 रुपये लवकरात लवकर जमा होणार आहेत. तुम्ही म्हणाल आपले पैसे जमा कधी होणार, म्हणजे आपले पैसे किती वाजता जमा होतील? तर शेतकरी बांधवांनो, तुमचे पैसे जे आहेत ते सकाळी 11 वाजल्यापासून PM किसान योजनेचे पैसे तुमच्या खात्यामध्ये जमा होण्यास सुरुवात होईल. कारण पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या कार्यक्रमानुसार सकाळी 11 वाजता जे आहे ते पण PM किसान योजनेचे 2000 रुपये सर्व शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये वितरित करण्यात येणार आहेत. कारण की PM किसान योजनेचा सर्व हप्ता तुम्हाला माहिती असेल की पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्याच हस्ते वितरित होतो. तेव्हा ज्यांनी ते म्हणजेच जेव्हा पंतप्रधान नरेंद्र मोदी बटन दाबतील तेव्हापासून सर्व शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये PM किसान योजनेचे 2000 जमा होण्यास सुरुवात होईल. त्यामुळे कोणत्याही अफवांवर विश्वास